का शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी परत आलेलो आहे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना ठिकाणी. मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला सेकंड हँड ट्रॅक्टर अगदी कमी बजेटमध्ये भेटून जातात मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरमध्ये एक लाख रुपयापासून ते दीड लाख रुपयापर्यंत देखील ट्रॅक्टर अवेलेबल आहेत. परंतु मित्रांनो ते बिगर पेपर ट्रॅक्टर आहे आणि जे पेपर ट्रॅक्टर मित्रांची सुरुवात जी आहे दीड लाख रुपयापासून समोर आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला साडेचार ते पाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर भेटून जातात. तर चला ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ घेऊन नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो मी तुमच्यासाठी अशीच नवीन व्हिडिओ आणत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर चला बघूया तिथे स्टॉक मित्रांनो, इकडे स्टॉक लावलेले आहेत. तर मित्रांनो पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी मित्रांनो अगदी कमी बजेटमध्ये जो ट्रॅक्टर मित्रांनो अवेलेबल आहेत हा महिंद्राचा तीनशे पासष्ट डी आहे मित्रांनो. बिगर पेपर ट्रॅक्टर मित्रांनो, हा चालू कंडिशन ट्रॅक्टर आहे. याची प्राइस फक्त आणि फक्त एक लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता, अगदी गुड कंडिशन मध्ये हा ट्रॅक्टर आहे. आणि इकडे समोर तुम्हाला मी परत दाखवतो ट्रॅक्टर. हे जिकडे मित्रांनो इकडे स्वराज आहेत, मॅसी आहेत, दोनशे एक्केचाळीस, पाचशे पस्तीस या ठिकाणी हे जे इथे सेकंड हँड ट्रॅक्टर लावून झाले मित्रांनो सातशे पस्तीस सातशे पस्तीस जे आहेत हे सर्व जे ट्रॅक्टर मित्रांनो याचे रेट जे आहेत एक लाख रुपयापासून ते दीड लाख रुपयापर्यंत या ठिकाणी अवेलेबल आहेत. आता आपण समोर बघूया त्या ठिकाणी. तुमचा रिस्पॉन्स असा भेटला मित्रांनो या ठिकाणी स्टॉक आउट झाला मित्रांनो. आता फक्त या ठिकाणी अगदी कमी ट्रॅक्टर अवेलेबल आहेत सध्या, फक्त या ठिकाणी शंभरच ट्रॅक्टर बाकी राहिले आहेत. तर हा इकडे महिंद्रा, तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता. हा ट्रॅक्टर जो द्यायचा मित्रांनो फायनल दीड लाख रुपयापर्यंत हा येऊ शकतो. ह्या ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर आहे मित्रांनो आणि हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल दीड लाख रुपयामध्ये. ट्रॅक्टरची तुम्ही कंडिशन बघू शकता. आणि मित्रांनो हा सॉलिस आहे दोन हजार वीसचा मॉडेल आहे मित्रांनो. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशनमध्ये आहे आणि याची फायनल प्राइस मित्रांनो साडेतीन लाख रुपये. ट्रॅक्टरची तुम्ही कंडिशन पाहू शकता मित्रांनो. परत इथे महिंद्रा टर्बो सुपर आहेत. इकडं हा जॉईंडर पन्नास पन्नास डी आणि इकडे समोर आहे सातशे बेचाळीस एक्स टी, सातशे बेचाळीस एक्स टी परत इकडे समोर आहेत. इकडे परत सातशे स्वराजचा सातशे चौवेचाळीस ए पी मॉडेल आहे, सातशे चौवेचाळीस एक्स टी स्वराज सातशे चौवेचाळीस ए पी. अशा प्रकारे या ठिकाणी स्वराजचे सर्वात जास्त ट्रॅक्टर या ठिकाणी भेटतात. कारण की मित्रांनो आपले पार्वती ॲग्रो जे आहेत मित्रांनो यांच्याकडे स्वराजचं नवीन ट्रॅक्टरचं शोरूम असल्यामुळे या ठिकाणी जास्त प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी स्वराज ट्रॅक्टर पाहायला भेटतात. अदर कंपनी ट्रॅक्टर थोडे कमी असतात, परंतु स्वराज आणि महिंद्रा कंपनी ट्रॅक्टर या ठिकाणी जास्त विक्रीसाठी उपलब्ध असतात मित्रांनो सेकंड हँडमध्ये.
तर आणखीन पुढं आणखी स्टॉक लावून तो पण आपण बघणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवतोय. अं, त्याच्या अगोदर इथं मिनी ट्रॅक्टर लावून आलेले काही बघू शकता तुम्ही. ज्याचा उपयोग जो मित्रांनो तुम्हाला फळबाग मध्ये या ठिकाणी केला जातोय. फळबाग म्हणजे जास्त त्याचा वापर होतो या सेकंड हँड मिनी ट्रॅक्टरांचा. आता हे मिनी ट्रॅक्टर सीट अवेलेबल आहे. ते सोनालिका आहेत, मॅसी फर्ग्युसन आहेत, वेस्टी शक्ती, कुबोटा, सोनालिका, हे जे सर्व जे मॉडेल मित्रांनो हे सर्व साठी ठेवण्यात आलेले आहेत. तर नक्की येऊन व्हिजिट करा आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना यांना. मित्रांनो पत्ता आहेत या ठिकाणी राज रोड, राज रोड जालन्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो राज रोडवरती शोरूम आपला दिसून जाईल. अगदी अं, अर्धा किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आपलं शोरूम आहे. तर नक्की इथं या व्हिजिट करा. त्यानंतर तुम्हाला पेपर जातात आणि रेट देखील मित्रांनो कमी जास्त होऊ शकतात. तिथे समोर आहे पा जॉईंटरचा मित्रांनो पन्नास पन्नास डी, इकडे सोळा सातशे जे पी, अर्जुन अल्ट्रा पाचशे पंचावन्न डी आहे, परत अर्जुन <coughs> अल्ट्रा वन सहाशे पाच डी आहे मित्रांनो. आणि इकडे समोर सोनालिकाचा सातशे पंचेचाळीस D I power plus tractor मित्रांनो. हे सर्व स्टॉक येथे अवेलेबल झालेला आहे. आणि मित्रांनो जालना जिल्ह्यातील सर्वात मोठे शोरूम आहेत. या ठिकाणी तुम्हाला सर्वच कंपन्यांचे सेकंड हँड ट्रॅक्टर भेटून जात आहेत. इकडे महिंद्रा दोनशे पंच्याण्णव डी आय टर्बो आहेत. इकडे समोर महिंद्रा पाचशे पंचेचाळीस, मॅसी फर्ग्युसन या ठिकाणी दोनशे एक्केचाळीस, समोर न्यू हॉलँड सत्तेचाळीस दहा, परत इथे एक न्यू हॉलँड आहे सातशे सत्तेचाळीस दहा मित्रांनो, पाचशे पन्नास पंचेचाळीस जॉन्डरमध्ये, हा जॉन्डरमध्ये परत पन्नास पन्नास डी, स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी मित्रांनो. आता तुम्ही म्हणता मित्रांनो तुम्ही रेट का सांगत नाही मित्रांनो, कारण की काय आज आपले योगेश ठाकरे सरचे सुट्टीवरती मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला परफेक्ट रेट भेटत नाही मॉडेलचे, त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. मी तुम्हाला एक अंदाजे रेट सांगलेले या ठिकाणी की सेकंड हँड ट्रॅक्टर जे आपल्याकडे दीड लाख रुपयापासून ते या ठिकाणी साडेचार ते पाच लाख रुपयापर्यंत अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावं लागणार आहे आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना यांना.